कर्मयोगी स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांनी पांडुरंग परिवारातील निष्ठावान कार्यकर्त्यांना नेहमीच पाठबळ देण्याची भूमिका पार पाडली. तीच भूमिका व तोच वारसा जपण्याचे काम युवक नेते pranav parichark यांनी केले आहे. करकंब जिल्हा परिषद गटातून pranav parichark यांना उमेदवारी देण्याची मोठी मागणी झाली. त्या दृष्टीने pranav parichark यांनी संपूर्ण करकंब जिल्हा परिषद गट पिंजून काढला, परंतु ऐनवेळी उमेदवारी बदलली गेली आणि युवक नेते pranav parichark यांनी मनाचा मोठेपणा दाखवला. निष्ठावान कार्यकर्त्यांच्या पाठीशी पांडुरंग परिवार व परिचारक कुटुंब सातत्याने उभे राहत आले आहे. यामुळेच संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये पांडुरंग परिवार हा निष्ठावान शिलेदारांचा गट म्हणून ओळखला जात आहे. युवक नेते pranav parichark यांनी दाखवलेल्या उदार मतवादी भूमिकेमुळे परिचारक कुटुंब व संपूर्ण पांडुरंग परिवाराचे कौतुक केले जात आहे.
सुधाकर पंत परिचारकांचा वारसा आपण जपलाय. आपल्याला मोठी मागणी असताना करकंब गटामधून आपल्याला कार्यकर्त्यांचा पाठिंबा होता, पण केवळ आणि केवळ स्वर्गीय सुधाकर पंत परिचारकांचा वारसा जपत आपण कार्यकर्त्याला संधी दिली, काय सांगाल?
निश्चितच गेल्या 6 दशकापासून आपल्या पंढरपूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये माझे आजोबा स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक तथा आपल्या सर्वांचे मोठे मालक यांचं भरीव अशा पद्धतीचं योगदान या ठिकाणी या तालुक्याच्या सर्वांगीण विकासामध्ये राहिलेलं आहे. आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षाच्या वतीनं 16 पंचायत समिती गण आणि 8 जिल्हा परिषद गटासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं उमेदवारीच्या शेवटच्या दिवशी आम्ही आज या ठिकाणी AB फॉर्मच्या निमित्ताने आलो होतो. मला निश्चितपणाने सांगायचं आहे की स्वर्गीय मोठ्या मालकाने राजकारण समाजकारण करत असताना सर्वसामान्य व्यक्तीला ताकद द्यायची भूमिका घेतली. प्रसंगी 2 पावलं मागे येऊन या ठिकाणी समाजामध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला संधी दिली पाहिजे या विचाराने या तालुक्याची जडणघडण करण्याचा प्रयत्न मोठ्या मालकांच्या माध्यमातून झाला. निश्चितच तरुण सर्व माझ्यावर प्रेम करणारे परिचारक कुटुंबियावर, पांडुरंग परिवारावर, भारतीय जनता पक्षावर प्रेम करणाऱ्या असंख्य सहकाऱ्यांची मी या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेला करकंब गटातून उभा राहावं अशा पद्धतीची मागणी होती. परंतु आपण जर पाठीमागचा इतिहास बघितला तर पांडुरंग परिवार हा एका विचारानं चाललेला परिवार आहे. आज तालुक्यात इतर अनेक गट असताना सुद्धा पांडुरंग परिवाराची जी एकवटलेली शक्ती आहे, जी एकजूट आहे, ती नेहमीच तालुक्याच्या सर्व निवडणुकामध्ये काय आहे हे आपल्याला आजपर्यंत दिसून आलेले आहे. त्यामुळं मी माझ्यावर प्रेम करणारा किंवा माझ्यासाठी मागणी करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी एवढंच सांगतो की काम करत असताना संधी ही नेते मंडळींकडनं पक्षाकडून आजपर्यंत मिळतच असती, परंतु आज पक्ष वाढवत असताना, पार्टीचा विस्तार होत असताना या ठिकाणी एखादी नवीन काही आपल्याजवळ लोक सहभागी होत असतील तर त्यांचाही विचार या निमित्ताने केला पाहिजे. या दृष्टिकोनातनं या ठिकाणी नेत्यांचा आपला आदेश आहे. मला निश्चितपणाने खात्री आहे, मी स्वर्गीय मोठ्या मालकांच्या विचारांनी आणि आदरणीय प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली काम करणारे कार्यकर्ता आहे. निश्चितपणाने या तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना आजपर्यंत जे योगदान स्वर्गीय मोठ्या मालकांनी, प्रशांत मालकांनी या तालुक्याच्या विकासामध्ये दिलेलं आहे, त्या विकासाच्या योगदानावरच या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली आहे त्या सर्वांना निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण मिळून अतिशय ताकदीनं या ठिकाणी प्रयत्न करू आणि जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे ती निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून पूर्ण होईल अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. आणि दुसरंच सांगायचं झालं तर आदरणीय प्रशांत मालकांच्या आदेशानुसार आणि भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळींच्या नुसार परवा दिवशी ज्या भारतीय जनता पक्षाच्या मुलाखती झाल्या या मुलाखतीला मला स्वतःला या ठिकाणी पक्षाचे निरीक्षक असतील आणि आम्ही सगळ्यांनी तालुक्यातल्या सर्व इच्छुक पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. त्यामुळे यावरूनच जे कोण विरोधक किंवा कोण असतील त्यांना यातनं संदेश द्यायचा आहे की ही उमेदवारी देत असताना निश्चितपणाने मी त्या सर्व निवड प्रक्रियेमध्ये होतो, त्यामुळं आपण ह्याच्यावरूनच अंदाज आपण पुढच्या दृष्टिकोनातनं लावावा अशा पद्धतीचंही मला या निमित्ताने सांगायचं आहे. आणि मला खात्री आहे भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी आदरणीय समाधानदादा असतील, आदरणीय प्रशांत मालक असतील, पार्टीचे आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, या सर्वांच्या नेतृत्वावर या ठिकाणी पंढरपूर पंचायत समितीवर असेल आणि जिल्हा परिषदेमध्ये जास्तीत जास्त उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे आणि मित्र पक्षाचे या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचा निर्धार आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, नेते मंडळींनी केला आहे. आणि तो